G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क शहाऐंशी शून्य शून्य बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न बावन्न शून्य दोन आणि चौऱ्याण्णव शून्य चार बारा शून्य शून्य एकोणसत्तर.
राज्यामध्ये आणखी एका अनोळखी व्यक्तीचा निर्घृणपणे खून करण्यात आला असून मृतदेह कर्जत तालुक्यातील रवळगाव शिवारामध्ये या ठिकाणी आणून टाकण्यात आला आहे. मिरजगाव पोलीस स्टेशनमध्ये या प्रकरणी गुन्हा देखील दा दाखल झालेला आहे. अनोळखी व्यक्तीचा गळफास देऊन त्याचप्रमाणे नंतर डोक्यात दगड घालून आणि चेहरा विद्रूप करून याचप्रमाणे अंडकोशास देखील जखमा करून अतिशय निर्घृणपणे जीव जीवे ठार मारण्यात आला आहे. आणि यानंतर कर्जत तालुक्यातील रवळगाव येथील खदानीमध्ये अर्धवट अवस्थेत हा मृतदेह या ठिकाणी पुरलेला पोलिसांना आढळून आला आहे. या व्यक्तीचे अंदाजे वय पस्तीस ते चाळीस वर्षे आहे. अंगात काळ्या रंगाची फुलबाह्याचे जॅकेट आहे. पांढऱ्या रंग पा फिकट पांढऱ्या रंगाचा फुलबाह्यांचा शर्ट, काळ्या रंगाची नाईट पॅन्ट, गुलाबी रंगाची अंडरवेअर, उजव्या हातात काळ्या रंगाचा बँड, उजव्या पायात काळ्या रंगाचा करदोडा व काळ्या रंगाची चप्पल असे साहित्य या खून झालेल्या व्यक्तीच्या परिसरामध्ये आढळून आले आहे. या अनोळखी व्यक्तीचा शोध घेण्याचे काम पोलीस यंत्रणेमार्फत सुरू आहे. मात्र राज्यामध्ये कुठे दुर्घटना घडली असेल किंवा कोण व्यक्ती गायब असेल, कुणी अनोळखी व्यक्तीला ओळखत असेल तर त्यांनी तात्काळ मिरजगाव पोलिसांशी संपर्क साधण्याचे आवाहन सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश पाटील यांनी केले आहे. यासाठी त्यांचा फोन क्रमांक आहे सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव त्रेसष्ट सतरा सत्याहत्तर. याचप्रमाणे police constable Sunil Khaire phone number आहे पंच्याण्णव बावन्न चौदा एक्क्याण्णव डबल झिरो आणि गोकुळ पळसे यांच्याशी संपर्क साधण्याचे आवाहन पोलीस विभागाने केले आहे. या संदर्भात कोणाला माहिती असल्यास त्याचे नाव गुप्त ठेवण्यात येईल. मात्र पोलीस प्रशासनाला या अनोळख्या व्यक्तीचा शोध घेण्यासाठी मदत करण्याचे आवाहन पोलीस प्रशासनाने केले आहे.
कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Shri Sai opticals. Doctor Kaldate building, Kakade collection शेजारी, कर्जत. संपर्क नव्याण्णव बावीस सोळा बेचाळीस बारा.